सावीसाठी, सावीच्या प्रेमासाठी Dhairya देणार Ira आणि Daminiला धोका, सावीसोबत सोडणार घर. Julali Gaath Ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की सावी आणि Dhairyची पहिली दिवाळी आहे. पहिली दिवाळी, पहिला पाडवा सण आहे आणि या पाडव्याच्या मुहूर्तावर Dhairya आणि सावीच्या नात्यातला विश्वास अजून वाढताना दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की एकीकडे वहिनी भास्कर आणि विलासला ओवाळतात, पण आता पाडव्याच्या या दिवशी Dhairya सावीला ओवाळणी करताना दिसतोय. Dhairya सावीचं औक्षण करतो, त्यानंतर तिला म्हणतो की खरं तर प्रथा अशी आहे की बायकोला नवरा ओवाळणी देतो, पण आज मी तुमच्याकडून एक ओवाळणी मागतोय. हे ऐकल्यावर Ira आणि Damini थोड्या हैराणच होतात. पुढे Dhairya सावीला म्हणतो की भाऊंच्या मार्गावर चालण्यासाठी मला जर हे घर सोडावं लागलं तर माझी साथ द्याल का? आणि सावी हे ऐकून खूप आनंदी होते. ती म्हणते की मी तुमची कायम आयुष्यभर साथ देईन म्हणून, आणि ती Dhairyच्या हातात आपला हात देते. हे बघून Damini आणि Iraच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Dhairyने सावीकडून जे वचन घेतलंय तो ते निभावू शकेल का? आणि दुसरी गोष्ट, इथे तो Damini आणि Iraच्या विरुद्ध जातोय की पुन्हा एकदा सावीच्या विरुद्ध नवा डाव रचतोय, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.